नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राजश्री आपल्या indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजची लेटेस्ट बातमी. नाशिक जिल्ह्यात कांद्याला मिळाला इतका दर. केंद्र सरकारने घेतलेल्या निर्यात बंदीच्या निर्णयानंतर राज्यात कांद्याच्या बाजारभावात काही दिवसांपासून सातत्याने घसरण झाली आहे. सध्या शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही निघत नसल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. सध्या कांद्याला कवडीमोल भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र संतापाची लाट पाहायला मिळते आहे. आज 30 डिसेंबर रोजी सकाळ सत्रात नाशिकच्या पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये लाल कांद्याला प्रति क्विंटल मागे सरासरी 1550 ते 1650 रुपये इतका दर मिळाला. पिंपळगाव बाजार समितीत आज अंदाजे 6315 क्विंटल इतकी आवक होती. तर विंचूर बाजार समितीत लाल कांद्याला प्रति क्विंटल मागे सरासरी 1500 ते 1650 इतका दर मिळाला. तर विंचूर बाजार समितीत अंदाजे आवक 7020 क्विंटल इतकी होती. लाल कांद्याला काल मिळालेल्या बाजारभावापेक्षा सरासरी भावात आज 100 ते 150 रुपये सुधारणा झाल्याचे पाहायला मिळाले आहे. नाशिकच्या कळवण बाजार समितीत सकाळ सत्रात उन्हाळी कांद्याची आवक अंदाजे 350 क्विंटल इतकी होती. तर कळवण बाजार समितीत उन्हाळी कांद्याचे दर 500 रुपयापासून ते 1300 रुपयांपर्यंत होते. तर सरासरी 1000 रुपये इतका दर मिळाला. सकाळ सत्रात <clears throat> Chandwad बाजार समितीत लाल कांद्याची आवक अंदाजे 252 वाहने आवक होती. तर चांदवड बाजार समितीत लाल कांद्याचे दर 800 रुपयांपासून ते 1835 रुपयांपर्यंत होते. तर सरासरी 1600 ते 1700 रुपये इतका दर मिळाला. महाराष्ट्रातील सर्व बाजार समित्यांमधील उन्हाळी व लाल कांद्याचे सविस्तर सविस्तर बाजार भाव थोड्याच वेळात आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर येतील. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.